तर सगळ्यांका प्रश्न पडलो असत की हे इथे बस थांबा वगैरे इथे इथे का असा? ते बस तर इकडून जाता, पण इथे का असा? तर ह्यो स्टॅच्यू इथे का दिलेलो असा आणि असो का असा? तर काय म्हणतास माऊली, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत असा आणि मी अमोल जाधव, sindhudurgdarshan_AJ आपल्या स्वर्गीय प्रवासामध्ये मी तुमचा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आता मी असं आहे कणकवली रेल्वे स्टेशनवरती आणि आजचा जो आपला व्हिडिओ असा तो कणकवली रेल्वे स्टेशनचा अपडेट झालेला असा त्याच्या संदर्भात असा. आणि ह्या बघूसाठी तुम्ही पण उत्सुक झालेला असतात, कारण खूप कमी यूट्यूबरांनी व्हिडिओ बनवल्याने रेल्वे स्टेशन अपडेट झाल्याच्या नंतर शॉर्ट्स वगैरे भरपूर जणांनी बनवल्याने आणि आपण ते स्टेटसला वगैरे बघितलं, आपण स्टेटसला लावलो, पण एक डिटेलमध्ये खूप कमी जणांनी व्हिडिओ बनवल्याने. सो हो व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवतो आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असेल तर लाईक शेअर कमेंट करा, कारण या चॅनल फक्त माझा नाही आपला असा ना. बाय. तर मित्रांनो, ह्यो जो रोड असा ना तो कणकवली बाजारपेठेत इकडून येलो, म्हणजे नरडवे नाक्यावरनं वगैरे. आणि ह्यो जो रोड असा तो कनेडीमधून इलेलो असा. आणि हे आपला रेल्वे स्टेशन, जा रेल्वे स्टेशन नाही तर विमानतळ झालेला असा. आता इकडे बघा, आणि इथून एंट्रन्स दिलेलो असा आणि इथून एक्झिट दिलेला असा, एंट्री आणि एक्झिट लिहिलेला बघा. हां, हे इथे कणकवली लिहिलेला असा आणि इथे ना एक PWDचो त्यांनी लोगो दिलेलो असा आणि एक इथे कोकण रेल्वेचो लोगो दिलेलो असा, म्हणजे कोकण रेल्वेचो आणि PWDच्या खात्याअंतर्गत केलेला असताना त्याच्यामुळे मग त्यांचंसुद्धा लोगो दिलेलो असा. सो चला आता आतमध्ये जाऊया. आणि हे बघितल्याच्या नंतर ना एवढा जबरदस्त वाटतं ना, म्हणजे विमानतळच वाटतं. तर पहिलो ना ह्यो रस्तो होतो ना एवढं म्हणजे बेकार होतो ना, म्हणजे गाडी बिडी घालूक खूप त्रास व्हायचो. टू व्हीलर तर घालताना म्हणजे ऑफ रोडिंगच वाटायचा, पण आता जरा बरा वाटता. इकडून हे इकडून जायचं आणि तिकडून यायचा असा केलेला असा. आणि इकडे ही शोसाठी झाडं वगैरे लावलेली असत. इकडे ही जी चिऱ्याची डिझाईन केलेली असा ती पण जबरदस्त वाटता. इकडे बघा, इकडे आज 15 ऑगस्ट आणि इकडे एक फुलं वगैरे त्यांनी घातलेली असत खाली आणि म्हणजे डेकोरेशन केलेला. आणि खूप मोठं झेंडो असा, म्हणजे वरती बघूचा असला तरी एकदम वरती बघूचा लागता. आणि संपूर्ण म्हणजे हे लोखंडाचं असतं आणि झेंडो तर खूपच मोठं बघा. इथे सुस्वागतम लिहिलेला असा आणि ही कमान असा ना ते एकदम जबरदस्तच वाटता. तर सगळ्यांका प्रश्न पडलो असत की हे इथे बस थांबा वगैरे इथे इथे का असा? ते बस तर इकडून जाता, पण इथे का असा? तर आता हे रेल्वे स्टेशन झाल्याच्या नंतर हे म्हणजे ST जर इकडून समजा इली आमचा कनेडीतून, तर ती कनेडीतून इल्याच्या नंतर मग इथे येणार, इथे थांबणार आणि तिकडून अशी राऊंड करून जाणार. म्हणजे कुठची ST असली तर. म्हणजे ह्यो स्टॉप केलेलो होता त्यांनी आणि ह्या म्हणजे मार्गामध्ये सगळा घेतलेला असं, त्याच्यामुळे हे दोन बस स्टॉप त्यांनी इथेच केलेले असतात. त्याच्यामुळे इथेच लोक बसू शकतात आणि मग इथेच ST येणार आणि मग इथूनच जाणार, असं विषय असा. म्हणजे तिथे थांबूचो काय विषय नाही तिथे, किंवा पुढे पण एक बस स्टॉप असा, तिथे थांबूचो काय विषय नाही. इकडे ही असा एक बाग बनवलेली असा त्यांनी आणि या बागेचं नाव दिलेला असा विंदांच्या राणीची बाग. सो आपण तिकडे जाऊया आता. तर मित्रांनो, हीच ती विंदांची राणीची बाग जी आपण कित्येक व्हिडिओमध्ये वगैरे बघितलं असत तुम्ही. आणि हे बाल उद्यान असं, म्हणजे ह्या मोठ्यांसाठी नाही, छोट्यांसाठीच असा. सो इकडे हे पूर्ण लाकूड बनवलेलं असं, म्हणजे एक सिमेंटपासून वगैरे ज्यांच्या काय कलाकृतीप्रमाणे हे पूर्ण लाकूड दिलेलं असा. आणि इथे हे पोपट असत आणि इकडे हे काय हा शामृगा काहीतरी असा, का माहीत नाही. तर इथे हे वरती सगळं असं आणि इकडे समोर दिल्याच्या नंतर पहिला हे हरण दिसता, नंतर ह्यो चित्ता आणि तिकडे थोडेसे इक्विपमेंट असत जे लहान मुलं खेळू शकतात. आणि इकडे थोडीसे इक्विपमेंट असत जिकडे लहान मुलं खेळू शकतात. आता इथे ना आपल्याकडे पावसाळा, त्याच्यामुळे ना तुम्ही पावसात जर घेऊन आलात लहान मुलांका तर खूप म्हणजे चिखल वगैरे लागणार. आता 4-5 दिवस ऊन पडतात, त्याच्यामुळे काय विषय नाही. तर इकडे बघलं ना तर इकडे ना हे सगळं ना हे जम्पिंग जपाकचा, म्हणजे ते वर खाली वर खाली होता असा. हे पण वर खाली वर खाली होता असा असा, म्हणजे हे असं स्प्रिंग हा स्प्रिंगवाला असा आहे आणि हे वरती खाली वरती खाली होतं. पण ह्या सगळ्या लहान मुलांसाठी असा. ही एक घसरगुंडी असा आणि इथे जर आपण बघितलं तर हे झोपाळे असत, इथे बसासाठी असा. आणि हे त्यांनी कुंपण केलेलं आता आपण खूप जरा बरा वाटतं, म्हणजे ठीकठाक. ही जी झाडं असत ना एका वेळेवर तरी पाणी देऊ हवा, नाहीतर ती उन्हाळ्यात मरतली सगळी. ही बघा पाना वगैरे सुकली आहेत बऱ्यापैकी. तर ह्यो तिने ते चित्तो दिलेलो असा आणि इथे दगड असा ह्यो आणि ह्या दगडावर असं चित्तो दाखवलेलो जो इकडे बघता. काय बना ना पाऊस पाणी हा. सो इकडे या हरण दिलेला असा, म्हणजे चित्त्याच्या नंतर इथे जर पुढे पुढे जर बघितलात ना तर इकडे हरण हे एंट्रन्सला दिलेला या बागेमध्ये. आणि इकडे बघता इकडे पण इक्विपमेंट असत जे जिथे लहान मुलं खेळू शकतात. हे गोल गोल फिरणारा इथे पण असा आणि तिकडे पण एक घसरगुंडी असा. काय बाबू, मजा येता ना? झेंडा गेलं शाळेत? हा, काय दिलं नाही खाऊ? खाऊकच काय दिलं नाही ना तुमका? काय दिलं नाही? चॉकलेट, फक्त चॉकलेटच. तर इथे आणि एक गेम असा आणि तो आपण खेळू शकतो, म्हणजे तो एक्सो आपण खेळतो तो ओ एक्स किंवा एक्सो, म्हणजे एक्स असा एक्स आणि ही अशी जोडी लागते. तर इकडून इल्याच्या नंतर ही बाग झाल्याच्या नंतर इथे एक स्टॅच्यू असा आणि ह्यो स्टॅच्यू इथे का दिलेलो असा आणि असो का असा, तर म्हणजे एक वरती एक हात दिलेलो असा आणि खाली हात दिलेलो असा बघा. आणि पूर्ण सोनेरी कलरामध्ये असा. सो राणेसाहेबांनी भाषण करताना सांगितले नाही की ह्या असा इथे कशा कसा, सो एक विकासाचं चिन्ह असा आणि असा ह्याच्याकडे बघून तरी आपण मोटिवेट होऊ की बाबा आपल्या माणसांचे पाय वडायचे नाही, आपल्या माणसाच्या हातात हात द्यायचो आणि त्याच्या वरती वडायचा. सो ह्याच्यासाठी इथे ह्या लावलेला असा आणि एक चांगलो स्टॅच्यू असा आणि चांगलो संदेश पण असा ह्याच्यामध्ये. सो तुमका कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, माका तर भारी वाटला. त्याच्यानंतर जर इथे जर बघितलं ना तर इथे त्यांनी रेडो दिलेलो असा आणि इथे एक जिराफ दिलेला जिकडे आपण बसू शकतो. इथे एक सेल्फी पॉईंट दिलेलो असा जे साधारण एक कमळाचं चिन्ह असा आणि इथे हे कार्पेट वगैरे टाकलेले असत, म्हणजे या खरावाला रान नाही. इकडे पण एक बसा खुर्ची दिलेली असा जे साधारण म्हणजे खुर्चीचा हे दिलेला आणि फूल दिलेला असा, हे पाकळे वगैरे दाखवलेले असत. आणि इथे हे कणकवली दिलेला असा जिकडे तो सेल्फी पॉईंट पण झालेलो असा. तिकडे एक कणकवली पॉईंट असा सेल्फी पॉईंट. सो इकडे पण एक तयार झालो कणकवलीकरांसाठी. तर मित्रांनो तिथे ना आता फुल जसा बसाक दिलेला असा ना तिथे इकडे एक झेब्रा पण दिलेलो असा तिकडे आपण बसू शकतो. आणि इथे गोगलगायचा स्टॅच्यू असा जो पण काही सेल्फी पॉईंट असा बघा. इथे सगळा मळला, त्याच्यामुळे लोकांनी इथे जाऊन जाऊन ना सगळे फोटो काढलेले आहेत आणि पूर्ण आता रान वगैरे हे झाला, म्हणजे पाणी नसल्यामुळे ना सुकला बऱ्यापैकी. तर मित्रांनो टू व्हीलरचा पार्किंग ना तिथेच दिलेला आहे त्यांनी आणि ना फोर व्हीलरचा तिकडे वगैरे करू शकतो, तिकडे गाडी लागली आहे तिथे. इथे रिक्षा थांबतात, म्हणजे इथे नो पार्किंग त्यांनी दिलेला आहे बघा. इथून साधारण तिथपर्यंत नो पार्किंग दिलेला आहे. पुढे पुढे तिकडे पार्किंग असा बघा त्यांचा. इकडे रिक्षा वगैरे थांबतात वाटतं इथे इथे. आणि इथे तर एवढा नो पार्किंगच आहे त्यांचा, म्हणजे इथे पार्किंग करूच शकतो.
तर फायनली जो देखाव तुमका बघूचो होतो तो माका पण बघूचो होतो आणि जबरदस्त म्हणजे हे वाटता. आणि हे बघण्यासाठी लोक इथे येतात. ज्या कणकवली रेल्वे स्टेशनचा जा एंट्रन्स त्यांनी इथून एंट्रन्सच्या नंतर इथे जा सगळा दिलेला असा तर सगळा एवढा भारी असा आणि सगळा विमानतळासारखाच वाटता. इथे त्यांनी कणकवली असं नाव दिलेलं असा. इथे सगळे ते शीट्स वगैरे लावून एकदम जबरदस्त वाटता. आणि इकडे हे नो पार्किंगच हा आणि इकडून आतमध्ये जाऊचा किंवा तिथून पण आपण आतमध्ये जाऊ शकतो बऱ्यापैकी. तर चला जाऊया. तर मित्रांनो, जुना जेव्हा रेल्वे स्टेशन होता ना तेव्हा ना तिथे ना एक हे होतं बघा, गोठणदेव रिक्षा सेंटर वगैरे. तर ती मग तेच मंदिर इथे असं हे बघा बघा गोठणदेव प्रसन्न वगैरे. आणि इथे एक झाड होता ना देवाचा आणि इथे आठवत असत तुमका. आणि इकडे सगळा खोल होता वगैरे. तर ह्या सगळा इथे मंदिर आणलेला आणि इथे झाड असा, त्या झाडाक वाचवलेला असा. आणि बऱ्यापैकी म्हणजे हे मंदिर पण खूप जबरदस्त वाटतं. इथे ही तुळस हा आणि इथे सगळे फुलं असत ती सगळी प्लास्टिकचीच आहेत. इथे ही शंकराची हे असा, शंकराचा फोटो असा. आणि हे झाड असा ना, ह्या झाडाक ना कलर मारलेलो वरती, म्हणजे ह्या ह्या एवढे हे असत ते इकडे आणि इकडे इकडे कलर मारलेलो हा. आणि हे मंदिर हा, तिकडे ते मंदिर सगळा बंद, म्हणजे हे पडदो त्यांनी लावलेलो असा, सगळा बंदच केलेला असा, त्यामुळे अजून त्याचं काम असंच वाटतं. तर मित्रांनो, इकडे हे ना 4 फोटो दिलेले असत, 1 2 3 4. आणि या फोटोंमध्ये ना प्रत्येकी 4-4 फोटो असत. पहिले म्हणजे भालचंद्र बाबांचा फोटो असा आणि वरती कणकवली तालुका लिहिलेला असा, इथे लिहिलेला परमपूज्य भालचंद्र महाराज. इकडे हे कणकवलीमध्ये ना स्वयंभू रामेश्वर मंदिर असा, स्वयंभू मंदिर ते दाखवलेला असा. आणि इथे सावडाचा धबधबा दाखवलेला असा, जिकडे तुम्ही ह्या वर्षी कदाचित गेला असाल किंवा गेल्या वर्षी गेला असाल. आणि हे त्याचा एक मनामोहक चित्र असा. इथे या फोंडा घाटाचं चित्र असा आणि ता तर खूप जबरदस्त असा आणि किती भारी वाटता बघा, हिरव्या हिरव्या हिरव्या. इकडे देवगड तालुक्याचं दिलेला असा, हे देवगड किल्लो आणि हे देवगड बंदर, हे दोन्ही दाखवलेला असा. हे मिठबावमधला गजबा देवीचं मंदिर दाखवलेला असा आणि किती लुक जबरदस्त वाटता तो बघा. इकडे हे आपला सुप्रसिद्ध कुणकेश्वराचं मंदिर दाखवलेला असा देवगडातला आणि हे देवगड बंदर.
तिसरो जो फोटो असा ना मित्रांनो, तो मालवण तालुक्याचो असा आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी जो बांधलेलो किल्लो कुर्टे बेटावर, सिंधुदुर्ग किल्लो. आणि म्हणजे एक बेट होता, त्या बेटावर महाराजांनी तो किल्लो बांधलेल्यानी आणि त्याच्यानंतर नाव सिंधुदुर्ग किल्ला असं ठेवलेलं. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोटावरील जी प्रतिमा हे असं पुतळो असा, स्मारक असा, ते दाखवलेला असा. आणि हे राजकोट मालवणातला जा हल्लीच म्हणजे एक 6 महिन्यापूर्वी ओपनिंग झालेला असा ते. हे मालवण बंदर आणि इकडे ह्या देवबाग मालवण, जा पूर्ण जगात फेमस हा देवबाग आणि किती भारी वाटतं ना पाणी वगैरे. ह्याच्यासाठी कोकणात स्वर्ग म्हटलेला असा. इकडे ह्या वेंगुर्ला तालुक्याचा असा सगळा. आणि हे सागर रेस्ट हाऊस वेंगुर्ला, त्याच्यानंतर हे वेंगुर्ला बंदर, त्याच्यानंतर आपल्या सोनी मराठीवर काहीतरी एक मालिका होती वेतोबा, ते मंदिर असा. आणि इकडे सगळा शूट वगैरे झालेला असा. आणि ही प्रसन्न करणारी मूर्ती आहे बघा जबरदस्त वेतोबाची. आणि इकडे हे रेडीचा गणपती मंदिर असं जा वेंगुर्ल्यामध्ये असा. आणि त्याचो ब्लॉग आपण आपल्या चॅनलवर बनवलेलो बघा, आपण इकडे गेलेलो. आणि इकडे सगळं समुद्र असा बघा आणि इकडे हा सगळा मंदिर असा. खूप जबरदस्त केलेलं आहे, म्हणजे पूर्ण सिंधुदुर्ग आपण इथे बघू शकतो. आणि इथे बघितल्यानंतर खूप जबरदस्त वाटतं, कारण ह्या एवढा ॲनिमेट म्हणजे छान ॲनिमेट केलेला, एडिटिंग वगैरे केलेला असा ना, त्याच्यामुळे लोक तर जबरदस्तच वाटतं, खूप भारी. मित्रांनो, तुम्ही इथे इलाच ना की हे फोटो बघूनच प्रसन्न वाटायला, म्हणजे बाकी सगळा एकीकडे असा, या सगळा जा बनवलेला असा त्या सगळा एकीकडे, आणि हे जे 4 फोटो असत ते एकीकडे असत. जबरदस्त, म्हणजे एकदम नेक्स्ट लेवलचा केलेला असा त्यांनी. आता हे लोगो कशाक दिलेले आहेत किंवा फोटो कशाक दिलेले आहेत ते मला माहिती नाही. म्हणजे जेव्हापासून ना ह्या सगळा ओपनिंग झाला ना तेव्हापासून ना सगळे इथे येऊन ना म्हणजे सेल्फी पॉईंट वगैरेच झालो, म्हणजे रेल्वे स्टेशन कमी आणि पर्यटन स्थळच जास्त झालेला असा. एक काहीतरी वेगळा आणि असा नेक्स्ट लेवलचा झाला, त्याच्यामुळे ना सगळे येऊन इकडे फोटो वगैरे काढतात. इकडून आपला हे एंट्रन्स असा तुमका माहीत असत. इकडे लिहिलेला की प्लॅटफॉर्मकडे, इथून आपण प्लॅटफॉर्ममध्ये जाऊ शकतो किंवा इथून पण जाऊ शकतो. इथे कणकवली लिहिलेला असा आणि त्या मराठीमध्ये लिहिलेला असा, त्या खूप महत्त्वाचा असा. आणि इकडे तिकीट ऑफिस असा, तर तिकीट ऑफिससाठी हे लिहिलेलं असा. म्हणजे इथे गेल्यानंतर तुमका वाटतं की एअरपोर्टाकच इलय. इकडे त्यांनी काही चित्र दिलेली असत जी रेल्वेची असत. तिकडे एक चित्र दिलेलं असा, तिकडे सुद्धा एक चित्र दिलेलं असा. त्या साधारण मला असं वाटतं की कुणकेश्वर मंदिराचा दिलेला असा असं वाटतं, तर चित्र असं आता. आणि अशी काही चित्र असत इकडे.
जसे मित्रांनो तिकडे काही चित्र दिलेले असत ना त्या वॉलच्या पाठीमागे तिकडे इथे असे इथे पण चित्र सगळे दिलेले असत. आणि इथे हे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक चित्र दिलेलं असा आणि खूप जबरदस्त वाटता. ज्यांनी कोणी हे पेंटिंग केलेली आहेत ती खूप छान असत. इकडे चार माणसांचं चित्र असा. तिकडे पण हे वाटतं भराडी देवीचं मंदिर असं असं वाटतं. होय, हे भराडी देवीचं मंदिर. आणि तिकडे असा घोडो वगैरे किंवा ते भातुकलीचं खेळ वगैरे असा काहीतरी दिलेला असा. सो इकडे बघितलात ना तुम्ही असे मोटिवेट होतालात ना जबरदस्त. इथे किल्लो दाखवलेलो असा आणि इकडे आपले महाराज. तर मित्रांनो ह्यो असा आपलो सरकतो जिनो. इकडे असते पायरे आणि आपण जेव्हा मुंबईवरना किंवा तुम्ही जिकडून कुठून येत असाल किंवा गोव्यावरना तेव्हा इकडून आपण जेव्हा येतो या कणकवली रेल्वे स्टेशनवरना तेव्हा आता आपला एक असा काहीतरी लुक दिसतो ना इकडे, असा काहीतरी जबरदस्त. ह्या सगळा असा ह्या फक्त ह्यांच्यामुळे. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असा, तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असा आणि ह्या सगळा ह्यांच्यामुळे असा. म्हणजे कोकण रेल्वेचे शिल्पकार हे असतात आणि तेव्हा त्यांनी खूप संघर्ष केलेलो आपल्या कोकण रेल्वेसाठी. आपण ह्या सगळा बघतो त्या ह्या माणसामुळे. सो ह्यांचे उपकार आपण कधीच विसरता कामा नाही. तर ना इथे ना एक दुकान आहे बघा, एक उत्पादन एक स्थानक एक उत्पादन एक स्टेशन एक उत्पादन उत्पाद, वन स्टेशन वन प्रोडक्ट असा. हे आपला मोदीजींचं चित्र असा. आणि इकडे काय काय असं तर बघूया. म्हणजे खूप लोक कमी लोकांका हे माहीत असतात कारण बहुतेक वेळा ह्या बंदच असतात. इकडे ही लाकडी गाडी असा आणि इकडे हे जहाज असा, इकडे एक वीणा असा, परत दोन जहाज दिलेले आहेत त्यांनी. इकडे मातीची थोडीशी भांडी असत. तिकडे हे झाप वगैरे किंवा छोटे टोपले वगैरे असत जे बांबूच्या वस्तूंपासून बांबूपासून बनवलेले असत. इकडे शोकेस विकूचा की नाही काय माहीत नाही, काय ठेवले नाही आहे त्यांनी. पण हे बोंडू देखील दाखवलेले आहेत. ह्यो कच्चो असा आणि ह्यो पिको असा. इकडे परत मातीची भांडी दाखवलेली असत आणि इकडे सगळा लाकडी असा आणि इकडे पण लाकडी असा. हे खूप छान आहे बघा. एक उंटाचा असा, माशाचा असा, हे लाकडी चमचे असत. सो तुमका इकडून काय आवडलं तर नक्कीच घ्या. काका नमस्कार, नाव काय तुमचं आणि तुम्ही इकडे सांभाळताय हे सगळं विकण्यासाठी आहे ना?
प्रशांत तांबे. हो. हो.
म्हणजे प्राइजेस कसे आहेत साधारण आसपास?
प्राइजेस असेल 500च्या वर नाही.
सगळं 500च्या वर, म्हणजे कोणतीही वस्तू घेतली तरी.
500च्या आत नाही.
हां, पण सगळं इको फ्रेंडली आहे, म्हणजे काय हे नाही.
बनवलं
आणि हे म्हणजे कोणातर्फे चालवता तुम्ही?
हे ॲक्च्युली बचत गटातर्फे.
बचत गटातर्फे. आणि हे म्हणजे वन स्थानक वन उत्पादन दिलेलं आहे ना, त्याचा काय म्हणजे विषय?
विषय असं काय नाही, हँडमेड जेवढ्या वस्तू असतात ना तेवढ्या ठेवायच्या.
हां, तेवढं ठेवायचं.
एकच जर वस्तू ठेवली ना तेवढा खप होणार नाही.
हां हां
असं बनवलेल्या वस्तू वगैरे ते काही असू दे, टोपली, सूप ते पण मी विकतो.
हां हां. आणि संकल्पना कोणाची?
संकल्पना आता अजून
हां, चला thank you.
वरूनच आलेलं आहे ते.
हां, म्हणजे केंद्राकडून आणि त्यांच्यातर्फे चालता.
आणि हे खायचं वगैरे आयटम ठेवू शकत नाही.
हां, फक्त हे.
आम्हाला जेवढं सांगितलं तेवढं ठेवू शकतो.
हां, म्हणजे खायचं वगैरे नाही ठेवू शकत.
प्रत्येक ठिकाणी आहे, मुंबईला पण आहे.
हां, मुंबईला पण.
मुंबईला काय ठेवतात ते माहिती नाही, पण मोस्टली इकडे आम्हाला हे आयटम दिलेले आहेत हँडमेड.
पण खूप छान वाटतं लाकडाचा वगैरे, आता भारी आहे.
हो.
चला, तुम्ही आयलेच
हो, हरकुळ
हरकुळचे बुद्रुक. चला, हां ठीक आहे
मुसलमानांचं आहे ना, दोन आहेत, एक रासमंच आणि एक मुसलमान.
ना, माहिती आहे, मी सांगायचो.
तुम्ही सांगले.
होय होय, चला. तर मित्रांनो, असं होतं आजचा आपला व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण कणकवली रेल्वे स्टेशन बघितलेला असा किंवा कणकवली विमानतळ म्हटलेला असा, विमानतळ म्हणा नाही तर रेल्वे स्टेशन म्हणा, कारण तेवढा जबरदस्त झालेला असा. सो फायनली आपण याचा व्हिडिओ बनवलो आणि तो तुम्ही बघतास. सो व्हिडिओ कसं वाटलो नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि एक सबस्क्राईबचा बटन दिलेला असा तर दाबा, कारण हा चॅनल फक्त माझा नाही, आपला असा ना. बाय, धन्यवाद.